कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत होणार बदल. गेले काही दिवस सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका बंद होणार आहे अशी चर्चा होती, पण याविषयी आता माहिती समोर आली आहे. तर येत्या पंधरा दिवसात कॉन्स्टेबल मंजू ही मालिका बंद होणार नसून त्या मालिकेचं नाव बदलण्यात येणार आहे. म्हणजे कॉन्स्टेबल मंजू हे नाव बदलून इन्स्पेक्टर मंजू असं नाव मालिकेला देण्यात येणार आहे. मंजू इन्स्पेक्टर होणार आहे. मालिकेत थोडे बदल होणार आहेत. सत्या मंजू मालिकेत असणारच आहेत, पण मालिकेत काही पात्रांमध्ये बदल होऊ शकतो. या मालिकेची कथा थोडी वेगळी असणार आहे. मालिका संपत नाहीये, मालिकेत थोडे बदल होऊ शकतात. या मालिकेचं नाव बदलून इन्स्पेक्टर मंजू असं या मालिकेचं नाव असणार आहे. तर तुम्ही या मालिकेतील बदल आणि मालिकेची वेगळी कथा पाहण्यासाठी उत्सुक आहात का? हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा.